मुंबई शहर आणि उपनगरातील लोकांना प्रचंड पाऊस आणि त्यामुळे ठप्प झालेली मध्य रेल्वे हे काही नवीन नाही आहे. हे प्रत्येक वर्षी 2-3 वेळा नक्कीच होतं आणि या अनुभवातून आमचा प्रवासी मागील कित्येक वर्ष जातो आहे. आणि याचसाठी आम्ही कित्येक वर्ष रेल्वे ट्रॅकला पॅरलल रस्ता करावा अशी उपनगरीय रेल्वे प्रवासी महासंघाकडून केली जाते आणि केलेली आहे. पण सर्वसामान्य नागरिक हा उपनगरी रेल्वेचा प्रवासी आहे, त्यामुळे त्याच्या मागणीकडे एवढं गांभीर्याने बघितलं जात नाही आहे. पण आज अशी परिस्थिती ओढवली आहे की आज आमच्या राज्याचे पुनर्वसन व आपत्ती मंत्री महोदय जे विधानसभेसाठी निघाले होते आणि त्यांच्याबरोबर बरेचसे आमदार देखील की खानदेश, विदर्भ आणि मराठवाडा ते मेल एक्सप्रेसमध्ये अडकले आणि त्यांना विधानसभेमध्ये वेळेत पोचवण्यासाठी ट्रॅकवरून चालायची वेळ आली. मला वाटतं याच्यासारखं दुर्दैव नसेल त्यांच्यासाठी, कारण आयुष्यात पहिल्यांदाच ते असे ट्रॅकवर चालले असतील. मला एकच विनंती आहे की निदान आजच्या अनुभवामुळे तरी त्यांनी आणि जो ट्रॅकमधून चालताना होणारा त्रास यासाठी तरी आमच्या उपनगरी रेल्वे प्रवासीकरिता रेल्वे ट्रॅकला पॅरलल रस्ता होण्यासाठी प्रयत्न करावे. आज विधानसभेमध्ये गेल्याबरोबर त्यांनी याच्यावरती मागणी करावी आणि भविष्यात लवकरात लवकर असा रस्ता आम्हाला मिळेल याची काळजी घ्यावी.